माझ्या अच्युत गोत्रीय बंधू भगिनींनो, परमार्ग साधकांनो, परमेश्वर भक्तांनो, आपणास सादर दंडवत प्रणाम. आज आपण एक अत्यंत गंभीर पण अनेकदा गैरसमजांनी भरलेला विषय बघणार आहोत. वैदांतिक तत्वज्ञानात आपण चौऱ्याऐंशी लक्ष योन्यांचे वर्णन ऐकतो. त्यामध्ये एक भूत योनी अशीही सांगितलेली आहे. पण ही नेमकी काय आहे? भूत म्हणजे एखादी तरंगणारी परी किंवा हॉरर फिल्ममधील पिशाच नव्हे, तर हा एक मनाशी निगडीत स्थितीचा विषय आहे. श्रीमद् भगवद्गीता व महानुभाव तत्वज्ञानाचे आधारे आपण या बाबींवर सखोल प्रकाश टाकूया. हा विषय फार महत्त्वपूर्ण आणि गूढ असल्यामुळे आपण प्रस्तुत निरूपण अखेरपर्यंत नक्की ऐकावे, जेणेकरून आपणास सत्यार्थ प्रगटेल. मित्रांनो, माणूस मरतो परंतु इच्छा मरत नाहीत आणि जेव्हा इच्छा या शरीरापेक्षा जास्त बलवान असतात तेव्हा सुरू होतो एक अदृश्य प्रवास. आपण जिवंत असताना ज्या अपूर्ण आसक्तीत असतो त्याची किंमत अनेकदा मृत्यूनंतर मोजावी लागते. मृत्यू हा शेवट नाही, शेवट तर तेव्हा होतो जेव्हा मन शांत होतं, आणि जेव्हा मन शांत नसतं तेव्हा जीव अडकतो शरीराशिवाय, दिशाहीन. लोक म्हणतात भूत म्हणजे भीती, पण शास्त्र म्हणतं भूत म्हणजे अपूर्णता, अपूर्ण इच्छा, अपूर्ण वासना, संभवतः अपूर्ण जीवन. मृत्यूपरांत माणूस चांगल्या फळाला जातो तसा अधोगतीच्या इतर योनींमध्ये पण जातो, पण काही आसक्तीने बरबटलेले जीव मध्येच अडकून राहतात. हीच ती भूत योनी होय. नेमकं कोण भूत होतं? हाडं नसलेली सावली का? नाही, तर भूत म्हणजे ते मन जे सत्य स्वीकारायला तयार नसतं. शरीर मरतं पण जिवंत राहतात इच्छा. या इच्छाच जीवाला पुनर्जन्मापर्यंत शांत बसू देत नाहीत. अदृष्ट सृष्टी म्हणजे अदृश्य जग खरं आहे, पण ते भय कथांनी नव्हे तर आपल्याच कर्मांनी बनलेलं आहे. तुम्ही शरीरातून बाहेर पडलात, पण मन अजूनही जिथे अडकून आहे तिथेच तुम्ही भटकता. शास्त्र याला भूत योनी म्हणतं. जीवन संपतं पण लोभ संपत नाही, आणि जिथे लोभ या जीवापेक्षा मोठा होतो तिथे निर्माण होते भूत योनी. बंधू भगिनींनो, अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर आपली आसक्ती आणि वासनाच आपल्या भूत योनीला कारण ठरतात. मग ती आसक्ती आणि वासना धनाची असो, प्रतिष्ठा आणि मानसन्मानाची असो, सत्तेची असो, प्रपंचातील स्त्री, पुत्र व इतर नात्यागोत्यांची असो, जमीन वा घराची असो किंवा कुठल्याही खाद्यपदार्थाची वासना असो, इतर जीवनातील उच्च पदाच्या महत्वाकांक्षा असोत, या गोष्टींप्रती असलेला मोहच आपल्या भूतयोनीला सर्वस्वी जबाबदार आहे. माझ्या प्रिय श्रोत्यांनो, भूतयोनी म्हणजे शरीराच्या मृत्यूनंतरचा अवस्थात्मक टप्पा, जेव्हा या जीवाला त्याच्या कर्माप्रमाणे पुढील कुठल्याही योनीत जन्माची प्राप्ती होत नाही आणि त्याचे सुषुप्त संस्कार व अपूर्ण वासना त्याला एका विशिष्ट अवस्थेत अडकवून ठेवतात. ही अवस्था स्थायी जरी नसली तरी जीवाच्या कर्मानुसार पुढील शरीर प्राप्ती झाल्यानंतर त्यातून त्या जीवाची सुटका होते. शास्त्रांमध्ये या अनुचित योनींचे व सूक्ष्म शरीराचे यथोचित संदर्भ आणि प्रमाण आहे. शरीराच्या मृत्यूनंतर त्या जीवाची पुढील यात्रा त्याने केलेल्या स्वकर्मानुसारच ठरत असते. भगवद्गीतेमध्ये अध्याय आठ मधील श्लोक क्रमांक सहा मध्ये श्रीकृष्ण महाराज सांगतात, यम यम वापी स्मरन भावम त्यजत्यंते कलेवरम. अर्थात तुमची मृत्यूपूर्वीची मानसिक अवस्था तुमची पुढील गती ठरविते. आणि ज्या मनुष्याने, मग तो स्त्री असो वा पुरुष असो, आपले संपूर्ण आयुष्यच या मी आधी वर्णन केलेल्या सर्व गोष्टींच्या मोहाला, वासनेला व आसक्तीलाच दिले, त्याला मृत्यूसमयी पण तेच स्मरण होतं, म्हणजे आठवतं, आणि तो निश्चितच अधोगतीलाच जातो.
शास्त्रामध्ये काही विशिष्ट कारणांचे वर्णन आहेत जे भूत योनीला जबाबदार ठरतात. प्रथम आहे अतृप्त वासना व आसक्ती, म्हणजे अतिशय बलवान इच्छा व आकांक्षा, मग ती कशाचीही असो, आणि तुमचा लोभ व मोह. दुसरे आहे अकस्मात मृत्यू, म्हणजे अचानक जाण्याच्या भय, धक्का व संभ्रमामुळे जीव स्थिर होत नाही. तिसरे आहे अत्यंत राजस, तामसी व हिंस्र कर्मे, म्हणजे अत्याचार, दुराचार, नशा, अनियंत्रित जीवन व अत्यंत महत्त्वाचे म्हणजे मांसाहारी भोजन. चौथे आहे संस्कार व दान धर्माचा अभाव. आणि पाचवे व अंतिम आहे तुमची मृत्यू समयीची मानसिकता, म्हणजे मृत्यूपूर्वीचे क्रोधयुक्त मन किंवा कुठल्या गोष्टीप्रती, पदार्थाप्रती आसक्त चित्त व अंतर्भाव जीवाचं संक्रमण कठीण करतं. मित्रांनो, या भूतयोनीची काही लक्षणे आहेत. तो जीव कधीही स्थिर नसतो, ना जिवंतपणी आणि ना मरणोपरांत. तो गोंधळतो, सतत पुढील गोष्टींच्या मिळकतीच्या अपेक्षेत असतो. ही त्याच्या मनाची चंचलता असते. जीवाच्या या भूतयोनीतून सुटकेचे शास्त्रामध्ये काही मार्ग सांगितलेले आहेत, पण या ठिकाणी मुख्य मार्ग हा त्या जीवाच्या कर्मफळाच्या कालमर्यादेचाच आहे. म्हणजे त्या जीवाचा ठरलेला कर्मभोग संपला की त्याला पुढील जन्मातील योनी प्राप्त होत असते. भूतयोनी ही या जीवाच्या प्रवासातील विश्रांती नसून चुकलेल्या दिशेची शिक्षाप्रद दुरुस्ती आहे. या भूतयोनीबद्दल आपण कुठलाही गैरसमज ठेवू नये. प्रत्येक मृत व्यक्ती भूतयोनीत जात नसतो, पण जो जिवंतपणी आसक्तीत अडकलेला असतो त्याची गत मात्र भूतयोनीला कारण ठरते. अति आसक्ती, लोभ, मोह, ममता, स्वार्थ, महत्वाकांक्षा, इच्छा व वासनापूर्तीसाठी अनियंत्रित धडपड हेच या मनुष्याच्या शारीरिक मृत्यूनंतर त्या जीवाच्या भूतयोनीस पूर्णपणे जबाबदार आहेत. मी तर म्हणेल की जिवंतपणी सुद्धा या सर्व गोष्टींनी बरबटलेला जिवंत मनुष्य सुद्धा एक प्रकारचा भूतच आहे.
एकदाचे खरे भूत परवडले, पण हा निम्नस्तरीय असा जिवंत मनुष्य नाही. मनुष्य आयुष्यभर जे करतो तेच मृत्यूसमयी त्यास स्मरत आणि तो जर या आसक्तीत जगला असेल तर तो मनुष्य जिवंतपणी तर समाज उपयोगी नाहीच, तर मृत्यूनंतरही समाजासाठी घातकच आहे. बंधू भगिनींनो, आपण आपल्या जीवनामध्ये संतुलन, संयम, सदाचार, धर्म, सत्याप्रती निष्ठा व त्यागाची भावना ठेवली तर आपली जिवंतपणीची पण आणि मृत्यूपरांत सुद्धा प्रवासगती उत्तमच होईल व आपण या संपूर्ण सृष्टीसाठी कल्याणकारी ठरू. म्हणतात ना, जो फक्त स्वतःसाठी आणि स्वतःच्या प्रपंचासाठीच जगला तो तेव्हाच मेला, आणि जो समाजाच्या कल्याणासाठी, इतरांसाठी नव्हे नव्हे तर परमेश्वरासाठी जगला तो सदैव अमर झाला. आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यांस मधुगंध द्यावा. आता आपणच आपलं ठरवायचं आहे की आपणास जिवंतपणी भूत व्हायचंय की मरणोपरांत भूत व्हायचंय की माणूस म्हणून जगायचं आहे. मनुष्य मात्र होऊन जगायचं आणि अंततोगत्वा त्यागाची भावना ठेवून अनुसरून परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची आहे. दंडवत प्रणाम. मी हर्षवर्धन राऊत आपली रजा घेतो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.